नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि प्लस स्टिचिंगसुद्धा याच व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहत राहा, म्हणजे संपूर्ण या ब्लाऊजची जी माहिती आहे ती तुम्हाला इथे मिळणार आहे. तर सगळ्यात अगोदर मापे मोजून घेऊया. या ब्लाऊजची उंची शोल्डरपासून असा टेप धरायचा आहे मध्यावरती, बरोबर. सगळ्यात अगोदर ज्या कापडावर आपण मापे टाकणार आहोत त्याला सरळ करून घ्या. उंची मोजलेली आहे मी 14, 14.5 इंच आहे, 15.5 इंच आपण इथे घेणार आहोत, म्हणजे 1 इंच प्लस करणार आहोत. त्यानंतर चेस्ट मोजूया. तर चेस्ट आहे आपली 9 इंच चौथा भाग येतोय, म्हणजे 36 इंच चेस्ट आहे. 36चा चौथा भाग 9 इंच होतो, तर 9 इंच आपण इथे मोजून घेतले पहा अशा पद्धतीनं. आता शोल्डरचं जे माप आहे ते टाकून घेऊया. तर 5.5 इंच शोल्डर आपण घेणार आहोत. गळा डीप आहे त्यामुळे 6 इंच आपण मुंढा घेणार आहोत. 36 इंच चेस्ट आहे तर 6 इंच घेणार आहोत आपण 36साठी. थोडी हेवी बस्ट आहे त्यामुळे. आणि आता इथे पहा चेस्टचं माप टाकून घेऊया. आहे त्या मापापेक्षा अर्धा इंच वाढवून घ्या असं कस्टमरने सांगितलेलं आहे. म्हणजे हा जो पहिला ब्लाऊज आहे तो त्यांना फिट होतो. तर 9.5 इंच म्हणजे 38 इंच चेस्ट आपण ब्लाऊजची घेतलेली आहे. त्यानंतर खाली 32 इंच पोटाची फिटिंग आहे, 8 इंच, 1 इंच पाठीमागच्या डाटसाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीनं मार्किंग मी इथे करून घेतले. त्यानंतर मुंढा राऊंड जो आहे तो 1.25 इंचचा आपण घेणार आहोत. शक्यतो 1.25 इंचचाच घ्या कुठलाही ब्लाऊज असेल तरी. काय होतं, काखेत जो झोळ येतो ना, कधी कधी 1.5 इंच अंतर आपण ते घेतो म्हणजे मुंढा राऊंडचं, तर त्यामुळे झोळसुद्धा काखेत पडतो आपल्या, म्हणून 1.25 इंच घेतलं की झोळ पडण्याची शक्यता नसते अजिबात. आता गळ्याचं माप टाकून घेऊया. रेषा अगदी सरळ करून घेऊ अगोदर, म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसतं. 2.25 ते 2.5 इंच गळा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, कारण जरी डीप गळा असला तरी आपण नॉट टाकणारच आहोत आणि शोल्डरसुद्धा आपण कमी घेतलेला आहे. तर इथे पहा 2.25 ते 2.5 इंचचा तुम्ही गळा घेऊ शकता. नॉट असेल तर 2.5 इंच, नसेल तर 2.25 इंचच घ्यायचं डीप गळ्यामध्ये. तर आता गळा मोजण्यासाठी काय करायचं, पाठीमागची जी पट्टी आहे गळ्याची ती अशी ठेवून घ्यायची, अर्धा इंच अंतर खालच्या बाजूने, अर्धा इंच वरच्या बाजूने, किंवा मग सरळ 4 इंच पट्टी असेल तर 1 इंच प्लस करून 5 इंच आणि उरलेलं जे वरचं अंतर आहे तो आपला गळा. अशा पद्धतीनं जर तुम्हाला डीप हवा असेल तर वरती 2.25 इंच गळा रुंदी असेल आणि खाली तुम्ही 3 पर्यंत घेतली तरीही चालतं.
जितका तुम्हाला डीप हवा आहे तेवढा घ्या, मला जेवढा हवा तेवढा मी आकार इथे देऊन घेतला आहे. त्यानंतर 4.5 इंचावरती पाठीमागच्या डाटसाठी मार्किंग करूया आडवं, आणि उभंसुद्धा 4.5 ते 5 इंचचा टक्स आपल्याला घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच सोडायचे आणि अशा पद्धतीनं हा टक्स जुळवून घ्यायचा आहे. ओके, आता या पार्टचं कटिंग करून घेऊया. थोडंसं तिरकं इथे मी कट करून घेते, म्हणजे जो स्लोप आहे गळ्याचा तो दिलाय मी इथे. तुम्ही अर्धा इंचावर देऊ शकता, नॉर्मल पाव इंचसुद्धा देऊ शकता. तो थोडासा स्लोप दिला की काय होतं, शोल्डर जे आहे ते व्यवस्थित बसतं आपलं. खालचं जे एक्स्ट्राचं अंतर होतं ते मी कट केलं आहे. त्यानंतर गळ्याला नॉच देऊन घेतला आहे. जे टक्स आहेत त्यांनासुद्धा असे नॉच देऊन घ्यायचे. त्यानंतर आता समोरचं मार्किंग करूया. तर काय करायचं आहे, जो पाठीचा पार्ट आपण जस्ट कट केला आहे तो असा इथे ठेवून घ्यायचा. पहा, कापड पाहायचे दोन्ही बाजूने व्यवस्थित यायला हवं. अलीकडच्या गळ्याच्या बाजूने जे आहे अर्धा इंच एक्स्ट्रा पट्टी घ्यायची असते आपल्याला हुकायसाठी, तर अलीकडच्या बाजूने अंतर उरतंय ना हे पाहायचं आणि तशा पद्धतीनं पार्ट जो आहे तो आपला कापडावरती इथे टाकून घ्यायचा आहे. असा सगळीकडून व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुठे काय वाढवायचं ते मी तुम्हाला सांगते. आता हा जो पाठीचा पार्ट आहे त्यामध्ये असं तिरकं आखून घ्यायचं राहिलं होतं ते सांगते मी तुम्हाला इथे. असं तिरकं आखून घेऊन कट करून टाकायचं अर्धा इंच, म्हणजे हा टक्स जेव्हा आपण मारतो ना त्यावेळी जो कोपरा आहे साईडचा तो फिटिंगच्या तिथला तो निघत नाही, अगदी व्यवस्थित सरळ फिटिंग येते. गळासुद्धा लगेचच कट करून घेते पहा मी. अशा पद्धतीने व्यवस्थित गळा कट करून घ्यायचा आहे. गळ्याची पट्टी जपून ठेवायची, हुकाय पट्टीसाठी तीच पट्टी आपण वापरू शकतो. आता या ज्या रेषा आहेत त्या आपण सरळ हाताने मारलेल्या आहेत, तर जिथे कुठे तिरक्या वगैरे झाल्या असतील एकदा पट्टीने कव्हर करून घ्यायच्या सगळीकडून. अलीकडच्या बाजूने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला, जे अगोदरचं मार्किंग आहे त्याच्या बाहेर अर्धा इंच. कशासाठी, तर जी हुकाय पट्टी आपण जॉईन करणार आहोत ते आपल्या मापात नाही आहे म्हणून. आणि इथे खालीसुद्धा 1 इंच अंतर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे, 1 किंवा पाव इंच तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला योगपट्टी जोडायला, क्रॉसपट्टी जोडायला किती अंतर लागतं त्यावर ते अवलंबून आहे, शक्यतो 1 इंच घ्या. आता मुंढा जो आहे तो सुद्धा डबल मी आखून घेतलाय, कारण समोरचा मुंढा आपला खुलवायचा राहिलेला आहे, तर तो इथे आपल्याला खुलवता येईल. त्यानंतर गळ्यासाठी मार्किंग करते पहा मी 6.5 इंचचा गळा घेतेय. समोरचा गळा डीप आहे जरा, 6.5 इंच घेतलाय, त्याला गोल असा राऊंड शेप देणार आहोत, तुम्ही कुठल्याही प्रकारचा देऊ शकता.
1 इंच खाली आपण वाढवून घेतले आणि जी आपली पहिली रेषा आहे तिथून वरती 2.5 इंचावर आपल्याला मार्किंग करायचे, म्हणजे जी आत्ताची खालची रेषा ओढलेली आहे तिथून 3.5 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि खालचं अंतर जर नाही पकडलं तर 2.5 इंच. अशा पद्धतीने आपली योगपट्टी रेडी होणार आहे 2.5 इंचाची आणि खालचा जो 1 इंच आहे तो योगपट्टीच जॉईंट करण्यासाठी एक्स्ट्राचं जे आपल्याला मार्किंग लागतं त्यासाठी ते 1 इंच घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं क्रॉसपट्टीचं आपलं ड्राफ्टिंग कटिंग दोन्ही झालेलं आहे. व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची. ही पट्टी जी आहे आपली योगपट्टी ती रेडी झालेली आहे आता जोडण्यासाठी. आता हा जो वरचा पार्ट आहे त्याचं कटिंग करून घेऊ. टक्सचं मार्किंग मग आपण याच्यावर करणार आहोत. अशा पद्धतीनं पहा, अगदी सोपं आहे हे फोर टक्सचं जे ब्लाऊज आपण कट करतो. आणि प्रिन्सेस कटपेक्षा इथे अर्धा इंच आतमध्ये खोलवायचं राहिलं होतं समोरच्या बाजूने, ते मी अर्धा इंच इथे खोलून घेतलेले आहे समोरच्या मुंड्याची बाजू. तर प्रिन्स कटपेक्षाही अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज अंगावरती बसतो आणि शिवायलासुद्धा सोपाच आहे. म्हणजे अगदी तुम्ही नवीन शिकत असाल तर सगळ्यात अगोदर हे ब्लाऊज तुम्ही शिवायला शिकू शकता. आता इथे 4.5 इंचावर मी मार्किंग करते. कुठून, जिथे आपली हुकायपट्टीची आतली लाईन आहे, जे अर्धा इंच अंतर सोडले तिथून जर घेतलं तर 5 इंचावर मधला टक्स घ्यायचा आहे आणि त्याच्या बाहेरून घेतलं म्हणजे पहिल्या रेषेच्या तिथून तर 4.5 इंचावर आणि दोन्ही बाजूने पाऊण पाऊण इंच आणि उभा 2.5 इंचाचा हा मधला टक्स आपल्याला घ्यायचा आहे. पाऊण पाऊण इंच घेतलेला आहे इथे आणि 2.5 इंच उभा घेतलेला आहे. आता तिथून काय करायचं, 1 इंच वरती मार्किंग करून घ्यायचं एक, जिथे 2.5 इंचावर मार्क केले त्याच्यावरती, आणि त्याच्या दोन्ही बाजूने दीड दीड इंचावर एक मार्किंग करून घ्यायचे. या बाजूने 1.5 इंच, या बाजूने 1.5 इंच आणि वरच्या बाजूने सुद्धा 1.5 इंच, असं सगळीकडून दीड दीड इंच अंतर आपलं यायला हवं. त्यानंतर हे टक्स जे आहेत ते असे आखून घ्यायचे. हा आहे आपला हुकायपट्टीच्या साईडचा टक्स, त्यानंतर हा आहे आपला फिटिंगच्या साईडचा टक्स. खाली 1.5 इंच अंतर यायला हवं, तिथून हा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. आणि काखेच्या बरोबर अर्धा इंच पुढे घ्यायचे. तुम्ही पाहू शकता चित्रामध्ये अशा पद्धतीनं हे जे टक्सचं मार्किंग केलं आहे आपण आणि जे दीड दीड इंचावर टक्स जे खुणा केलेले आहेत त्याचं गोल आपला मध्ये वर्तुळ सुंदर असा तयार व्हायला हवा. म्हणजे मधला जो काय म्हणतो आपण पफ जो आहे तो अतिशय सुंदर निघतो आणि अजिबात ब्लाऊज अंगात घातल्यावर चेपत नाही. आता टक्ससाठी जे घेतले आपण ते इथे वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाठीमागे 1 इंच ऑलरेडी आपण वाढवलेला होता पाठीमागच्या डाटसाठी. तर इथे मी आपला 1.75 इंचाचा टक्स आपला रेडी झालेला आहे. मधला जो आहे तो पाऊण पाऊण इंच, तर तो मी इथे त्यामध्ये इन्क्लूड केलं आहे आणि 1 इंच बाहेर वाढवलेलं आहे. अगोदरचं 1 इंच आणि हे 1 इंच बरोबर 2 इंच अंतर आपलं आता ब्लाऊजमध्ये वाढलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं पहा, जेव्हा आपण टक्स मारू त्यानंतर आपली योगपट्टी आहे तीसुद्धा व्यवस्थित बसणार आहे. अगदी सोप्या रीतीने कटिंग मी तुम्हाला इथे फोर टक्सचं दाखवलेलं आहे. जर काही डाऊट असेल, समजत नसेल, शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी नक्कीच एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर बाही जी आहे, बाहीची तर अत्यंत सोपी पद्धत इथे मी तुम्हाला दाखवते. पहा, अगोदर बाहीची उंची मोजून घ्या, जेवढी 10 इंच असेल 11 इंच घ्या, 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. दंडघेर किती आहे तो मोजून घ्या, 6 इंच दंडघेर आहे, 5.75 इंच इथे. त्यानंतर वरतून 3 इंचावर आपल्याला डाऊन करायची बाही आणि तिरकं जे आहे ते आपल्याला 8 इंच घ्यायचं आहे. मुंडा राऊंड जो आहे तो 8 इंच घ्यायचा आहे. 8 8.5 इंच 36च्या मापासाठी व्यवस्थित बसतो. आणि अशा पद्धतीने पहा बाहीचं ड्राफ्टिंग आपलं इथे झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. मुंडा पण तुम्ही मोजून घेऊ शकता, मुंडा राऊंड, आणि त्यानंतर इथे टाकून माप बरोबर तसंही कट करू शकता. तशीही पद्धतीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, परंतु जेव्हा घाई असते आणि पटकन कट करायचं असतं तेव्हा तुम्ही ही पद्धत वापरू शकता. आणि अगदी व्यवस्थित बसते ही बाहीसुद्धा. आता बाहीचं कटिंग झालं आहे, बॅकचं कटिंग झालं आहे, समोरचं सुद्धा कटिंग झालं आहे आपलं. आता पिसावरती आपले जे पार्ट्स आहेत ते ठेवून घेऊया आणि कट करूया. अतिशय सुंदर असा डिझायनर पीस होता हा. यामध्ये कुठलीही डिझाईन बनवायची गरज नव्हती, म्हणून आपण फक्त डीप गळा घेतलेला आहे गोल आणि फोर टक समोरच्या बाजूनं केलेला आहे. म्हणजे काय होतं, प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा जेव्हा आपण मधून कट लावतो तर त्यातून कापड जे आहे ते टोचतं जरासं, तर यातून काय होतं पूर्ण पॅक फिनिशिंग असते. स्टिचिंग तुम्हाला फिनिशिंगमध्ये करायची आहे, अगदी कुठेच कापड वगैरे राहायला नको, म्हणजे टोचत नाहीत या प्रकारचे ब्लाऊज. आणि आता स्लीव्ज इथे टाकून घेऊन पहा व्यवस्थित आपलं कटिंग करून घ्यायचं आहे. बराच पीस उरला होता हा, तर यापासून आपण काहीतरी बनवू शकतो. अगदी सुंदर पीस आहे. अशा पद्धतीचे पीस तुम्ही कुठल्याही साडीवर घालू शकता. पहा, असा एखादा तरी ब्लाऊज आपल्याकडे असायलाच हवा आपल्या कलेक्शनमध्ये. आता स्टिचिंग पाहूया. तर एका याची स्टिचिंग मी करून घेतलेली आहे समोरच्या पार्टची. तर तुम्ही पाहू शकता पफ किती सुंदर आलेला आहे, अगदी कटोरीसारखा, म्हणजे टोक तर नाही पण सुंदर दिसणार आहे. तर आता मार्किंग तर मी तुम्हाला कटिंगमध्येच दाखवलं होतं, परत एकदा दाखवते. अशा पद्धतीनं मधला टक्स घ्यायचा आहे 4.5 इंचावर, दोन्ही बाजूने पाऊण पाऊण इंच सोडायचे.
वरती 2.5 इंच घ्यायचे, इथून वरती 1 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि सगळे टक्स याच्या आजूबाजूलाच द्यायचे. 1.5 इंच या बाजूला घ्यायचे, 1.5 इंच या बाजूला आणि 1.5 इंच या बाजूला. अशा पद्धतीनं आपला गोल आकार इथे रेडी होणार आहे. परत एकदा तुमच्या लक्षात येण्यासाठी इथे टक्स मी तुम्हाला मारून दाखवत आहे. तर अशा पद्धतीनं पहा व्यवस्थित आपलं मार्किंग झालेलं आहे. आता टक्स मारून घेऊया. बरोबर जसं मार्किंग केलं त्या पद्धतीने इथे आपल्याला स्टिचिंगसुद्धा करायचं आहे. सगळे टक्स, हा जो टक्स आहे याला जास्त अंतर अडकवायचं नाही आपल्याला, फक्त मधला जो टक्स आहे त्यालाच आपल्याला 1.75 इंच अंतर गुंतवायचं आहे, नाहीतर याला अर्धापेक्षाही कमी अंतर आपण गुंतवून घेतो बाकीच्या टक्सना. हा जो तिरका टक्स आहे तो व्यवस्थित मारून घ्यायचा आहे. पहा कापड खालीवर होते का ते सुद्धा पाहून घ्यायचं इथं अशा पद्धतीनं. आता मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचा पफ. तर पहा अगदी जसा मी तो दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला दाखवला अगोदरच्या, सेम टू सेम तसाच्या तसा इथे पफ निघालेला आहे. अगोदर सगळं तुम्ही जे पार्ट्स आहे एकमेकांना जोडून घ्या, तुम्ही चिटकवून घेतले तरी चालेल, जोडून घेतले तरी चालेल. आता पहा इथे फिनिशिंगमध्ये जशी क्रॉसपट्टी जोडलेली आहे तशी दुसऱ्या पार्टला मी तुम्हाला जोडून दाखवते. झटपट व्हिडिओ होण्यासाठी मी इथे झटपट तुम्हाला दाखवलेलं आहे. सविस्तर पाहिजे असेल तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगू शकता, मी सविस्तर व्हिडिओसुद्धा स्टिचिंगचा अपलोड करेन. तर अशा पद्धतीनं पहा ज्या बाजूला आपलं पिसाचं कापड आहे क्रॉसपट्टीचं योगपट्टीचं, त्याच्यावर अशा पद्धतीनं आपला जो रेडी पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा. एक टीप अशी मारून घ्यायची, त्यानंतर उलटं करायचं आणि असं गोल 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 फिरवून याची सुरळी बनवून घ्यायची, बरोबर मध्यात घ्यायची आणि हे दोन्ही जे आहे ते एकमेकाला पार्ट असे जॉईंट करून घ्यायचे. आता इथे व्यवस्थित बारीक टीप मारून घ्यायची, 2 टिपा मारायच्या म्हणजे उसवण्याची वगैरे भीती राहत नाही. अशा पद्धतीने उलटवून परत इथेच एक बारीक टीप मारून घ्यायची आणि आता हा पार्ट असा हाताने बाहेर काढून घ्यायचा. तर थोडंसं रफ आहे कापड, थोडंसं अवघड जाईल तुम्हाला, पण अतिशय सुंदर अशी फिनिशिंग येते या पद्धतीनं. म्हणजे कुठेच आपलं कापड जे आहे ते बाहेर राहत नसल्यामुळे ब्लाऊज टोचतसुद्धा नाही आणि टिकतंसुद्धा जास्त दिवस, म्हणजे निपसण्याची भीती राहत नाही. पहा अशा पद्धतीने जिथे एक्स्ट्रा कापड निघाला आहे ते असं व्यवस्थित सरळ कट करून घ्यायचं. तर अगदी सुरेख असा आपला हा पार्ट रेडी झालेला आहे. दोन्ही पार्ट आपले रेडी झालेले आहेत अशा पद्धतीनं. आता हुकाई पट्टी कशी जोडायची ते सुद्धा तुम्हाला लगेचच मी इथे दाखवणार आहे. तर तुमची हुकाई पट्टी कोणत्या बाजूने आहे ते पाहून घ्यायचं. ज्या तुम्ही 2-2.5 इंचाची घेऊ शकता. आता जी आईपट्टी आहे ती उजव्या बाजूनं आहे, म्हणजे हुक जे आहेत ते डाव्या बाजूनं आहेत, कुणाकुणाचे उजव्या बाजूनं असतात. तर तशा पद्धतीनं जेव्हा डाव्या बाजूनं असते तेव्हा असं सरळ वरच्या बाजूनं पार्ट ठेवायचा आणि पट्टी आतल्या बाजूनं जोडायची आणि अशा पद्धतीनं पहा वरती उलटवून घ्यायची, म्हणजे लुकपट्टी जी आहे ती या बाजूने आपली रेडी होणार आहे उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने हुकं आहेत. तर अशा पद्धतीनं फोल्ड करून घ्या मध्यावरती आणि मध्यावरतीच पुन्हा एकदा फोल्ड करा अशा पद्धतीनं आणि बरोबर मध्ये लाईन द्या, म्हणजे जे आपण हुकांची घरं बनवतो पहा, म्हणजे लुक्स बनवतो त्यामध्ये बरोबर हुक अडकवता येईल असं एवढं अंतर सोडून तुम्हाला तिथे टीप मारायची आहे. त्यानंतर आता उलटी बाजू ठेवून घ्यायची, कारण पट्टी आपल्याला आतल्या बाजूने दुमडून घ्यायची. ही जी आहे ती हुकपट्टी आहे ती आपली डाव्या बाजूने येणार आहे, म्हणजे कस्टमरची जशी आहे ब्लाऊजची तशीच आपल्याला द्यावी लागते. कुणाकुणाला उजव्या बाजूने हुकं लावता येतात, कुणाकुणाला डाव्या बाजूने येतात. तर तशा पद्धतीनं पहा इथे दापटीप देऊन घ्यायची एक पट्टी जोडल्यानंतर आणि आता आतमध्ये 2 फोल्ड असे करून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूने सुद्धा लगेचच फोल्ड करून घेते मी जोडताना, तुम्ही पाहिलं असेल व्यवस्थित लक्ष देऊन तर तुमच्या लक्षात नक्कीच आलं असेल. अशा पद्धतीनं अर्धा इंचची वगैरे तुम्ही ही जी पट्टी आहे ती रेडी करू शकता, अगदी व्यवस्थित तयार होते. तर पहा आपला गळा वगैरे अगदी छान असा रेडी झालेला आहे. सगळंच आपलं जे ड्राफ्टिंग आहे, कटिंग आहे ते व्यवस्थित झालेलं आहे आणि लास्ट जो आपला ब्लाऊज आहे तो असा रेडी झाला आहे.